नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये एकाच नवरीची जी 14-15 ब्लाऊज झाली होती ती कशा पद्धतीनं शिवली, कोणत्या साड्या होत्या आणि नवरीला ब्लाऊज कशी बसली ते या व्हिडिओमध्ये दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ह्या साड्या ज्या आहेत आणि ही ब्लाऊज आहेत ती अख्ख्या 5 दिवसामध्ये शिवलेली आहेत. म्हणजे सोमवारी त्यांनी कपडे आणली, मंगळवारी माझ्याकडे दिली आणि रविवारी लग्न होतं. मी शनिवारी सकाळी ही ब्लाऊज सगळी दिलेली आहेत. आता ही जी साडी आहे ती वरातीची साडी आहे. आता ह्या मेन 5 साड्या तुम्हाला दाखवते आणि बाकीच्या सुद्धा साड्या तुम्हाला लास्टला दाखवणार आहे. आता ही साडी आहे ती अक्षदाची आहे. अक्षदाच्या साडीवरती वर्क ब्लाऊज होता, तो ऑलरेडी तयारच होता, फक्त स्टिच करायचं होतं. आता हे आहे ते बाहीचं डिझाईन आहे. ही डिझाईन आहे ती आपला पुढचा गळा एक साईडचा ओपन राहतो त्या साईडची डिझाईन आणि ही पाठीमागच्या गळ्याची डिझाईन आहे. आता ही जी साडी आहे ती हळदीची साडी आहे. त्याच्यावरचा सुद्धा ब्लाऊज तुम्हाला नवरीला कसा बसला आणि कसा स्टिच केलेला आहे ते तुम्हाला पुढं पाहायला भेटेल. ही साडी जी आहे ती पूजेची साडी आहे आणि पार्टीवेअरपैकी ही साडी आहे. दुसरी साडी आहे ती त्यांनी अशीच घेतली होती. आता ह्या इतकी ब्लाऊज शिवली नवरीची, त्याच्यातली एक ब्लाऊज आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग ऑलरेडी शेअर केलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याच मापानुसार मी इतकी ब्लाऊज शिवलेली आहेत आणि अगदी परफेक्ट बसलेली आहे. तुम्हाला पुढं पाहायला भेटेल. ही ब्लाऊज आहेत, ह्याच्यावरच्या साड्या आहेत त्या फॉल लावून ठेवलेल्या आहेत. तुम्हाला पुढं पाहायला भेटतील की ह्या ब्लाऊजांच्या साड्या कशा आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता थोडी माझ्याकडं आहेत, थोडी दुसऱ्या टेलरांच्याकडं रेग्युलरच्या साड्या आहेत ते टाका म्हणून सांगितलं, कारण का दिवस खूप कमी होते आणि इतकी सारी ब्लाऊज होणं पॉसिबल नाही. जेवढी होतील तेवढी घेतलेली होती. ही साडी आहे अक्षदावरची, फॉल लावून झालेला आहे. आता बॉक्समध्ये पॅक करते आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज तुम्हाला कसा शिवला ते दाखवते. इथं कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसेल की नवरीला ब्लाऊजसुद्धा कसा बसलेला आहे. आता बाहीवरती मी तुम्हाला डिझाईन दाखवली होती, लटकन बनवलेले आहेत, त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा नक्की पाहू शकता. आता पुढं आहे ते princess cut blouse आहे. आणि तुम्हाला सांगायचं विसरलंच की नवरीचा जो ब्लाऊज होता तो एकही ब्लाऊज प्रिन्सेस कट नव्हता. अंगावरची मापं घेऊन मी सगळी ब्लाऊज शिवलेली आहेत.
आता ही साडी आहे ती वरातीची साडी आहे, ह्यालासुद्धा फॉल लावून झालेला आहे. आता ह्याच्यावरचा ब्लाऊज जो आहे तो राऊंड शेपमध्ये गळा ठेवलेला होता आणि खड्यांची जी लेस आहे ब्रॉडमध्ये ती लावली होती. लटकन जी आहे ती अशा पद्धतीनं बनवली होती आणि बाहीलासुद्धा लटकन बनवली होती आणि लेस जी गळ्याला वापरली तीच बाहीलासुद्धा वापरली होती. बाहीला लटकन कशी बनवली ते शॉर्टमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते सुद्धा नक्की पाहू शकता. आता तुम्हाला हळदीच्या साडीवरचा ब्लाऊज दाखवते, तो सुद्धा खूप छान झाला होता. आता ही एवढी सगळी ब्लाऊज का आली सांगते, कारण का साखरपुड्याचं जे ब्लाऊज होतं ते मी शिवून दिलं होतं आणि ते प्रिन्सेस कट होतं. नवरीच्या अगोदरची ब्लाऊज जी होती नॉर्मल कुठल्याही कार्यक्रमाला शिवलेली ती कटोरी ब्लाऊजची होती आणि नंतर म्हटले की मला princess cut blouse पाहिजे, त्याच्यासाठी साखरपुड्याचा ब्लाऊज हा प्रिन्सेस कट मी शिवून दिला होता. तो एकदम परफेक्ट असं फिटिंगला बसल्यानंतर ही ब्लाऊज इतकी आली होती. आणि बाकीची जी टेलरांच्याकडे टाकली होती त्यातला एक टेलरकडे साखरपुड्याचं ब्लाऊज दिलं होतं. आता ह्यातलं एक दोन जे शिवलेली साड्यांच्यावरचे तुम्हाला ब्लाऊज दिसणार नाहीत, कारण का त्यांनी ती दुसऱ्या टेलरांच्याकडं मापाला देण्यासाठी ती नेली होती. आता हा सुद्धा हळदीचा ब्लाऊज आहे, तो खूप छान बसला होता. हे अशाच पार्टीवेअर नॉर्मल साड्या त्यांनी घेतल्या होत्या की छोट्या मोठ्या फंक्शनसाठी, त्याचीसुद्धा ब्लाऊज तुम्ही पाहू शकता. आता कोपऱ्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज वेअर केलेलं दिसेलच, ते सुद्धा छान असं परफेक्ट बसलेलं आहे. राऊंड शेप गळा, एक नॉट, असेच काहीतरी गळे ठेवलेत, काहींचे चौकोनी ठेवलेत, काहींचे पंचकोनी, पानगळा यापैकी गळे ठेवलेले आहेत, लेस लावलेली आहे आणि नॉट लावून लटकन बनवलेली आहे. आता ह्या साडीवरचा जो ब्लाऊज आहे तो तुम्हाला पाहायला भेटणार नाही, कारण का दुसऱ्या टेलरांच्याकडे त्यांनी मापाला दिलेला आहे. नवरीच्या अगोदरची ब्लाऊज होती ती कटोरी ब्लाऊज होती आणि माझ्याकडे पहिल्यांदा साखरपुड्याचं ब्लाऊज घेऊन आले त्यावेळेला बोलले की मला princess cut blouse शिवून पाहिजे. आपण वरातीची साडी पाहिली त्या टाईपचीच साखरपुड्याची साडी होती आणि ब्लाऊजसुद्धा त्याच टाईपचा होता, त्यामुळं जसा वरातीचा ब्लाऊज शिवलेला आहे त्याच टाईपमध्ये मी साखरपुड्याचासुद्धा ब्लाऊज शिवून दिला होता, परफेक्ट बसला. त्यावेळी काही मी शूट केलं नाही, पण इतकी सारी ब्लाऊज शिवायची आहेत म्हटल्यानंतर त्यातली एका ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग मी शूट केली, तोसुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड केले म्हणून सांगितलेले आहेत, त्याची कटिंग स्टिचिंग तुम्ही पाहू शकता. आता हा ब्लाऊजसुद्धा पहा, याचा पंचकोनी गळा ठेवलेला आहे आणि लेस लावलेली आहे, नॉट तयार करून ठेवलेली आहे. हा ब्लाऊज आहे तो रेग्युलर साडी आहे त्या साडीवरचा आहे, साडी आली नव्हती, त्यांनी अगोदरच साडी पिकोफॉल करून ठेवली होती, पण ब्लाऊज शिवलेला नव्हता आणि फक्त ब्लाऊजच शिवायचा होता या साडीवरचा. आणि असं गोल राऊंड शेपमध्ये साडीतली किनारी वापरून ब्लाऊज पीसलाच होती, त्याचा गोट करून हा ब्लाऊज शिवलेला आहे.
ही पूजेची साडी तुम्ही सुरुवातीला पाहिलेली आहे आणि कोपऱ्यात तुम्ही पाहू शकता या पूजेच्या साडीवरचा ब्लाऊज कसा बसलेला आहे. बाहीवरती वर्क होतं आणि पाठीतसुद्धा वर्क होतं. जसा त्यांनी आकार दिला होता त्या पद्धतीनं मी कटिंग करून स्टिच केलेला आहे. आता ही साडी अशीच होती, नॉर्मल त्यांनी घेतलेली होती. ह्या साडीवरचा ब्लाऊजवरती सुद्धा वर्क होतं आणि तुम्हाला शिवलेला ब्लाऊज दाखवते कशा पद्धतीनं शिवलेला आहे. ब्लाऊजवरती वर्क होतं, त्यांनी गळा ऑलरेडी त्याला पान गळा दिलेला होता, त्यामुळे त्याच पद्धतीनं मी स्टिच केलेला आहे. आता ही सुद्धा साडी खूप छान आहे. पफ स्लीव शिवले होते आणि छोट्या मोठ्या फंक्शनसाठी त्यांनी अशा साड्या घेतल्या होत्या. ही सर्व ब्लाऊज मी शिवून दिलेली आहेत, ह्यातली थोडी बाकी राहिलेली आहेत ज्यांची शूट घेतली नाहीत गडबड घाई गोंधळमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.